भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवरती आपण 9 तारखेची वाट बघत होतो. त्याचं कारण असं होतं की इंटरनॅशनल मॉनिटरी फंड अर्थात IMFकडे पाकिस्तानने कर्जाची मागणी केली होती. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवरती इंटरनॅशनल मॉनिटरी फंड पाकिस्तानला कसल्याही प्रकारचा फंड देणार नाही असं भारताला वाटत होतं आणि या अनुषंगाने भारतातल्या अनेक नेत्यांनी स्टेटमेंटही केलेलं होतं आणि त्याच्या बातम्या देखील इलेक्ट्रॉनिक्स मीडियाने मोठ्या प्रमाणामध्ये दिवसभर चालवलेल्या होत्या की 9 तारखेला मोदीजी एक मोठा स्ट्राईक करतील आणि या सर्जिकल स्ट्राईकमध्ये पाकिस्तानचं आर्थिक कंबरडं मोडलं जाईल असं म्हटलं जात होतं. पाकिस्तानने इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाकडे केलेली जी मागणी होती ही मागणी मोदी जागतिक स्तरावरून दबाव आणून ही मागणी पूर्ण होऊ देणार नाहीत आणि पाकिस्तानला कर्ज पुरवठा होऊ देणार नाहीत असं इलेक्ट्रॉनिक्स मीडियाने दिवसभर दाखवलेलं होतं. आणि त्यामुळे आपण 9 तारखेची वाट बघत होतो की खरोखरच मोदीजी आंतरराष्ट्रीय स्तरावरून दबाव आणतील का आणि इंटरनॅशनल मॉनिटरी फंडावरती दबाव आणून पाकिस्तानला होणारा कर्ज पुरवठा थांबवतील का याची चर्चा आपण करत होतो. परंतु 9 तारखेला काहीतरी वेगळंच घडलंय. 9 तारखेला इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने पाकिस्तानचं 1.3 अब्ज डॉलरचं कर्ज मंजूर केलेलं आहे आणि हा निधी तात्काळ पाकिस्तानला वितरित करण्यात यावा असं देखील म्हटलेलं आहे. आपल्याला असं वाटत होतं की अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री जे काही बोलत आहेत त्यावरून ते इंटरनॅशनल मॉनिटरी फंडावरती दबाव आणतील आणि त्या अनुषंगाने पाकिस्तानचं आर्थिक कंबरडं मोडून हे युद्ध थांबवण्यासाठी प्रयत्न करतील, परंतु तसं झालं नाही. अमेरिकेनं याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप केला नाही आणि अमेरिकेनं कर्ज पुरवठा थांबवावा किंवा काही दिवसानंतर याचा निर्णय घ्यावा असं कुठलंही स्टेटमेंट देखील केलेलं नाही. शेवटी इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने काल असा निर्णय घेतला की अमेरिकेचं कुठलंही जे धोरण आहे ते धोरणमध्ये न येऊ देता पाकिस्तानला जो काही कर्ज पुरवठा करायचा आहे तो कर्ज पुरवठा तात्काळ केला जाईल आणि याच अनुषंगाने त्यांनी 1.3 अब्ज डॉलरचं कर्ज पाकिस्तानचं मंजूर केलेलं आहे. भारतामधल्या मीडियाला असं वाटत होतं की 9 तारखेला भारताचं जी काही बाजू आहे ही बाजू अमेरिका ऐकून घेईल आणि भारताच्या पाठीशी उभी राहील आणि भारताच्या पाठीशी उभी राहून पाकिस्तानमध्ये जो काही दहशतवाद सुरू आहे किंवा पाकिस्तानी दहशतवादाला संपवण्यासाठी अमेरिका आपल्याला सहकार्य करेल असं भारताला वाटत होतं. परंतु अमेरिकेनं मात्र भारताला कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही आणि भारताला सहकार्य करत अमेरिका इंटरनॅशनल मॉनिटरी फंडावरती दबाव आणेल आणि पाकिस्तानचं जे कर्ज आहे ते कर्ज नामंजूर करेल असं भारताला वाटत होतं, परंतु असं काहीही घडलेलं नाही. त्याच्यामुळं ज्या काही सर्जिकल स्ट्राईकच्या, इकॉनॉमिक सर्जिकल स्ट्राईकच्या गोष्टी इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाच्या माध्यमातून भारताच्या मीडियाने चालवलेल्या होत्या त्या कुठल्याही गोष्टी खऱ्या ठरलेल्या नाहीत आणि त्याच्यामुळं जागतिक स्तरावरती अमेरिका आपल्यासोबत आहे का असा आता पुन्हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
आपल्याला जरी असं वाटत असलं की आपण अमेरिकेचे दौरे भरपूर केलेले आहेत, इंग्लंडचे दौरे भरपूर केलेले आहेत आणि हे दोन्ही देश आपले मित्र आहेत, पण असं नाही आहे. रशिया आपला मित्र आहे असंही वाटते आपल्याला, परंतु रशिया हा फक्त आपला एक ग्राहक म्हणून वापर करतो आहे आणि आपल्याला सातत्याने शस्त्र खरेदी करण्यासाठी तो आपल्याला सहकार्य करतो आहे. म्हणजे सहकार्य म्हणजे काय, तर त्याचा आर्थिक फायदा होतो आहे म्हणून तो आपल्यासोबत आहे. आपल्याला माहिती असेल की 29 एप्रिल रोजी आपण रशियाकडून जवळपास 63,000 कोटी रुपयांचे शस्त्र खरेदी केलेली आहेत आणि त्याच्यामुळं रशिया आपल्यासोबत असणारच आहे. परंतु अमेरिका ही देखील आपला एक मित्रराष्ट्र आहे असं आपल्याला वाटत होतं, परंतु काल झालेल्या बैठकीमध्ये इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाच्या बाबतीमध्ये अमेरिकेने कुठल्याही प्रकारची भूमिका घेतली नाही आणि कर्ज पुरवठा थांबवण्यासाठी कुठलेही भाष्य केलेलं नाही. आणि शेवटी इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने 1.3 अब्ज डॉलरचं पाकिस्तानचं कर्ज मंजूर केलं आणि तात्काळ निधी वितरणाचा आदेशही दिलेला आहे. त्याच्यामुळं भारताची जागतिक स्तरावरती किती मोठी शक्ती आहे हे आपल्याला दिसून यायला लागलेलं आहे. आणि म्हणून आपण नेमकं काय करतो आहे याची चिकित्सा पुन्हा एकदा करणं गरजेचं आहे. आपलं युनोमध्ये नेमकं काय स्टेटस आहे, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडामध्ये नेमकं काय स्टेटस आहे, आपण G20च्या भाषा केल्या, सार्क परिषदा घेतल्या, परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपलं नेमकं जागतिक स्तरावरचं स्टेटस काय आहे आणि आपलं धोरण नेमकं कुठे चुकतं आहे याची पुनर्पडताळणी करणं तितकंच गरजेचं आहे. आज भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवरती या सगळ्या देशांनी आपल्या बाजूने उभं राहायला पाहिजे होतं, परंतु असं कुठलंही चित्र स्पष्टपणानं आपल्याला समोर दिसत नाही आणि त्याच्यामुळं भारताची नेमकी शक्ती किती हा पुन्हा एकदा नव्यानं प्रश्न निर्माण झालेला आहे. आज जरी भारताचे अर्थमंत्री असतील, भारताचे परराष्ट्रमंत्री असतील, हे जरी जागतिक स्तरावरती आपली शक्ती दाखवून देण्याचा प्रयत्न करत असले तरीही त्यांनी जे काही वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्यामध्ये काहीही तथ्य नव्हतं हे त्याच दिवशी समजून येत होतं. परंतु मीडियाने एवढं प्रेशर आणलेलं होतं की दुसऱ्या कोणी काही बोलूच नये आणि त्याच्यामुळं मीडिया म्हणतो आहे ते खरं होईल आणि 9 तारखेला जागतिक स्तरावरून इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाच्या माध्यमातून एक मोठा सर्जिकल स्ट्राईक्स मोदी घडवून आणतील आणि पाकिस्तानचं आर्थिक कंबरडं मोडलं जाईल असं म्हटलं जात होतं, परंतु तसं झालं नाही. अमेरिका भारताच्या बाजूने उभी राहिली नाही आणि म्हणून इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने थेट पाकिस्तानला कर्ज पुरवठा केलेला आहे. या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती हा कर्ज पुरवठा दहशतवादासाठी वापरला जाईल असं भारताचं म्हणणं होतं, परंतु भारताचं म्हणणं कोणीही ऐकून घेतलेलं नाही आणि त्याच्यामुळं पाकिस्तानचा कर्ज पुरवठा झालेला आहे. आपल्याला नेमकं भारताच्या या भूमिकेबद्दल काय वाटतं की आपले नेमके कोणते मित्र आहेत आणि या पार्श्वभूमीवरती भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवरती या देशांनी आपल्यासोबत उभं राहणं गरजेचं होतं का आणि ते का उभे राहिले नाहीत हे आपल्याला पुन्हा एकदा तपासून बघावं लागणार आहे. आपलं नेमकं म्हणणं काय आहे की या देशांनी भारताला सहकार्य का केलं नसावं, आपली भूमिका नेमकी काय आहे किंवा आपलं नेमकं ॲनालिसिस काय आहे हे आम्हाला सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.